2 वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून पाणी काढून घ्यायचं. नंतर स्वच्छ पाणी घालून झाकण ठेवून रात्रभर भिजायला ठेवायचा. सकाळी सर्व साबुदाणा मोकळा करून घ्यायचा. 1 किलो बटाटे उकडून साल काढून किसून घ्यायचे. ज्या वाटीने साबुदाणा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर साबुदाणा घालायचा. 5 मिनिटं मीडियम गॅसवर चांगलं वाफवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये उकडलेला बटाटा, चवीनुसार मीठ, आवडीनुसार मिरची पावडर घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व पीठ एकजीव झाल्यावर सोऱ्यात घालून छान प्लास्टिक कागदावर चकल्या पाडून घ्यायच्या. चकल्या पाडून झाल्यानंतर 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने साबुदाणा बटाटे चकली बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तयार झाल्या आहेत मस्त टेस्टी खुसखुशीत साबुदाणा बटाटा चकली.